राज्यात समाजवादी पक्षाच्या वतीने पक्ष संघटन वाढवण्यासाठी देशातील परिस्थिती यावरती विचारमंथन करण्यासाठी शहरात राज्यस्तरीय विभागीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याविषयी माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. राज्यस्तरीय कार्यकर्ता बैठकीत मराठवाड्यातून समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी पक्षाचे कार्याध्यक्ष प्रताप होगाडे आणि उपाध्यक्ष डॉक्टर PD Joshi Patodekar यांची प्रमुख उपस्थिती होती. शहरातील हज हाऊस आणि वंदे मातरम हॉलच्या पाठीमागील बैतुल एतीम हॉलमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या marathwada विभागस्तरीय बैठकीविषयी अधिक माहिती देण्यासाठी समाजवादी पक्षाच्या वतीने एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला प्रताप होगाडे, डॉक्टर PD Joshi यांनी संबोधित केले. ते म्हणाले की आज देशामध्ये अघोषित आणीबाणीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. देशामध्ये बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचा प्रश्न, कामगार, युवक, विद्यार्थी यांचे बिकट प्रश्न निर्माण झालेले आहे आणि यावरती केंद्र सरकार दुर्लक्ष करत असून देशामध्ये मनुवादी फशिझम चालवत आहे. संविधान आणि लोकशाहीला धोका निर्माण झाला आहे. सरकारच्या अशा प्रकारच्या नीतीला सर्व मिळून उलथून टाकण्यासाठी एक संघ तयार करण्याच्या हेतूनं देश राज्यामध्ये पक्षाच्या वतीनं बैठका घेण्यात येत आहे. या राज्यस्तरीय बैठकीमधून समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ आणि बळकटी देऊन पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेला राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर PD Joshi Patodekar यांनी दिली. या पत्रकार परिषदेला राज्य कार्याध्यक्ष प्रताप होगाडे, उपाध्यक्ष doctor PD Joshi Patodekar, advocate Revan Bhosale, Parvez Siddiqui, Fahad Ahmad, Shaikh Rauf, Ayub Khan आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर PD Joshi Patodekar, उपाध्यक्ष, समाजवादी पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचं संघटन वाढावं आणि आमच्यामधली कार्यप्रवणता आणि क्रियाशीलता वाढावी यासाठी आम्ही महाराष्ट्रभर दौरे सुरू केलेले आहेत. महाराष्ट्र पातळीवर मुंबईला आम्ही सर्वप्रथम चिंतन बैठक घेतली, त्याला 200 कार्यकर्ते उपस्थित होते. याचं आम्ही चिंतन केलं की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढं जावं लागेल, आपल्यामध्ये काय कमी आहेत, आपल्यामध्ये काही म्हणजे स्वॉट ॲनालिसिस जे म्हणतात, आपल्याकडं स्ट्रेंथ काय आहे, विकनेसेस काय आहेत आणि संधी किती आहेत, याच्यावरचं आम्ही त्या ठिकाणी चिंतन केलं. त्याच्यानंतर आम्ही सर्व समाजवादी लोकांची महाराष्ट्रामधली जी मंडळी आहेत, त्याच्यामध्ये तुमच्या औरंगाबादचे सुभाष लोमटे असतील, कुमार सप्तर्षी असतील आणि बाकीची काही मंडळी निशा शिवकर वगैरे, वर्षा देशपांडे यांना आम्ही पुण्याला बोलावलं. त्यांच्याबरोबर आम्ही बैठका घेतल्या, त्याच्याबरोबर आम्ही चिंतन केलं आणि हा विचार जो हा समाजवादी विचार आहे हा महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आपल्याला पुढे नेता येईल याचं विचारमंथन करून आम्ही असं ठरवलं की जशा आपली महाराष्ट्र पातळीवरची बैठक झाली तशाच बैठका विभागीय पातळीवर व्हायला पाहिजेत. म्हणून आम्ही प्रथम नागपूरला बैठक घेतली.